शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवणं महत्वाचं नाहीये, ते पैसे कुठे गुंतवायचे आहेत हे समजणं जास्त महत्वाचं आहे आणि याच्यासाठीच पोर्टफोलिओचे प्रकार कोणते आणि आपण कोणत्या कॅटेगरीत पडतो हे समजून घेणं अधिक गरजेचं आहे. पोर्टफोलिओ म्हणजे आपल्या वेगवेगळ्या ॲसेट क्लासचं एकत्रीकरण. शेअर मार्केटमध्ये 3 प्रकारचे पोर्टफोलिओ आहेत: aggressive portfolio, balance portfolio, conservative portfolio. Aggressive portfolio हा अशा व्यक्तींसाठी आहे ज्यांचं वय कमी आहे, जे जास्त रिस्क घेऊ शकतात. यांच्या पोर्टफोलिओमध्ये 70 ते 80% ते पैसे इक्विटीमध्ये गुंतवले जातात, जिथे ते जास्त जोखीम घेऊ शकतात आणि जास्त परताव्याची अपेक्षा करू शकतात. बॅलन्स पोर्टफोलिओ हा मध्यम वर्गांसाठी आहे. याच्यामध्ये ते जे आहे ते कमी जोखीम घेतात आणि परतावा जो आहे तो जास्त घेतात. याच्यामध्ये ते shares, debt fund, mutual fund अशांमध्ये ते गुंतवणूक करतात. कन्झर्वेटिव्ह पोर्टफोलिओ हा ज्येष्ठ व्यक्तींसाठी आहे, ज्यांना रिस्क कमी घ्यायची आहे आणि एक स्थिर परतावा पाहिजे असेल. त्याच्यामुळे हे जे पैसे आहेत ते बॉन्ड्स, डेट फंड याच्यामध्ये जे आहेत ते गुंतवले जातात. आपलं वय काय आणि आपण किती रिस्क घेऊ शकतो त्याच्यानुसार आपला पोर्टफोलिओ तयार करणं गरजेचं आहे.